नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
यवतमाळ दिग्रस कलगावच्या भ्रष्टाचार युक्त विकासाची पोलखोल भाग दुसरा. दिग्रस तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत असलेल्या कलगाव ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक भ्रष्टाचार होत असून मग ती योजना कुठलीही असो, जसे घरकुल योजना, सिंचन विहीर योजना, रस्ते, सांडपाणी वाहून नेणाऱ्या मोहऱ्या, बंधारे, पाणी पुरवठा योजना असो की नव्याने बांधण्यात आलेला सरकारी दवाखाना किंवा पशुवैद्यकीय आरोग्य केंद्र असू द्या, आपणास भ्रष्टाचार मुक्त काम झालं आहे असं पाहावयास मिळणारच नाही. हीच तर ग्रामीण भागाची विशेषता आहे. विविध विकास कामे फक्त कागदोपत्री ओके पाहण्यास मिळतात, पण वस्तुस्थिती तशी आहे का, हा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. आपण स्क्रीनवर पाहू शकता, सध्या आठ दिवसापासून राज्यासह जिल्ह्यातही अवकाळी पावसाने मोकळ्या मनाने धुमाकूळ घातला आहे व आजही नेमका कुठे ना कुठे पाऊस मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्याच्या संगतीने आपली हजेरी लावतच आहे. मागील भागात आपण कलगावातील तीव्र पाणी समस्या व विविध पाणी योजना ह्यात झालेला भ्रष्टाचारी विकास पाहिला. आज आपण एक नवीन प्रकरण पाहणार आहोत. रस्ते व सांडपाणी वाहून नेणाऱ्या मोऱ्यांची स्थिती आणि प्रशासन नेमकं कसं चालू आहे हे आपल्याला दिसेल. महाराष्ट्र शासनाची पाणी अडवा पाणी जिरवा ही जी विकास योजना आहे ती इतरत्र कशीही का चालू असेना, पण कलगावात मात्र ती योजना रस्त्यावर, रस्ता मध्यात, काठाकाठाने शंभर टक्के राबविली जाते, यात तीळ मात्रही शंका घेण्यास जागा नाही. यातून बारीक सारीक रस्ते तर सोडाच, गावातील मुख्य रस्ते पण सुटले नाहीत. रस्त्यावर पाणी जिरवण्याचे काम मोठ्या प्रमाणात व इमाने इतबारे चालू आहे. गावातील गावातून ग्रामपंचायत समोरून जाणारा मुख्य रस्ता तर इतका पाणी अडवा पाणी जिरवा योजनेस पात्र आहे की कलगाव ग्रामपंचायतीस आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार मिळायलाच पाहिजे. भ्रष्टाचार दिल खोलके झाला आहे. रस्त्यावर जागोजागी पाण्याचे डबरे साचले आहेत. रस्ता स्थिती दयनीय आहे. रस्ता खूप अगोदर बांधला असे नसून तो केवळ मागील चार पाच वर्षात बांधण्यात आला. रस्ता निर्माण करत असताना ठेकेदारकडून ग्रामपंचायतवर मोठ्या प्रमाणात पैशाची जंगी लूट करण्यात आली. रस्ता निर्माण कार्य त्यामुळे निकृष्ट झाले. तर हे आहे ग्रामीण भागातील रस्ते निर्मिती तंत्रज्ञान. सर्वांना टक्केवारी मिळाली, मग रस्ता काय कसाही बनो. गावातील सांडपाणी वाहून नेणाऱ्या मोऱ्या तर कित्येक दिवसापासून उपसण्यातच आल्या नाहीत. सर्व मोऱ्या तुंबलेल्या आहेत. सोबत कचरा गावास दत्तक देऊन ठेवला आहे. कचरा गाडी बाहेर निघणार नाही. मोऱ्यातून सांडपाणी बाहेर वाहतंय, पण समस्या समाधान मिळत नाही. न केलेल्या कामाची आता कागदोपत्री बिलं काढली असतील तो भाग वेगळा. तर मित्रांनो, असा आमच्या कलगावचा विकास झाला आहे. आपल्या काही कमेंट्स असतील तर आम्हाला जरूर कळवा. या मोऱ्या एवढ्या तुडुंब भरल्या आहेत की त्या पाणी बाहेर फेकत आहे. या दुर्गंधीयुक्त पाण्यातून सर्वसामान्य कलगावकरांना ये जा करावी लागत आहे आणि मोऱ्याजवळ ज्यांची घरे असतील त्यांची स्थिती कशी असेल ते आपण नुसती कल्पना केली तर अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. अशा खराब व साचलेल्या सांडपाण्यामुळे मोठ्या प्रमाणात आरोग्य समस्या निर्माण होत आहेत.
कलगावातील झोपडपट्टी भागात गिट्टी मुरुम रस्ता घेण्यात आला होता. सदर रस्त्याची स्थिती अवर्णनीय आहे, कारण या रस्त्याने रस्त्यावर चालण्याची सोय नाही. एकतर रस्ते काम अपूर्ण आहे, भरीसभर गिट्टा टाकून आहे, पण पसरविणे व दबाई बहुधा ठेकेदार महोदय विसरले की काय, असा प्रश्न पडतो. मुरुम माती मिश्रित असल्यामुळे रस्त्यावर नुसता चिखल झाले आहे आणि जनतेसोबतचा हा खेळ कुठवर चालू राहणार? वरची अधिकारी मंडळी जागेवर जाऊन मोका पाहणी कधी करणार? जनतेने आपल्या समस्या कुणापुढे मांडाव्या, हा मोठा प्रश्न आहे. रस्ते कामात भ्रष्टाचार, मोरी भ्रष्टाचार, पाणी योजना भ्रष्टाचार, आणखीही भ्रष्टाचाराला खूप भावंडे आहेत. शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी ग्रामीण भागात अशा प्रकारे चालू आहे. काय कलगावचा रस्ते विकास होणार? मोहऱ्या वेळेवर उपसल्या जातील, जिथं मोहऱ्या नाहीत तिथं नवीन मोहऱ्या बांधल्या जातील, गावातील कचरा संकलन वाहन चालू करण्यात येईल की खाओ और खाणे दो ही नीती मलिदा गँग चालूच ठेवणार? कमिशन व भ्रष्टाचाराला लगाम कधी लागणार? निर्भीड पत्रकारिता व निष्पक्ष बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत लाईक शेअर करायला विसरू नका. आमच्या चॅनलला एकदा अवश्य भेट द्या व बघत रहा अशाच सनसनाटी व पोलखोल बातम्यांसाठी. इंडिया न्यूज अठ्ठावीस, यवतमाळ जिल्हा मुख्य प्रतिनिधी राजाराम राठोड.
काढ बाबा, टाकून दे बरं. सगळं काढ, इकडलाही काढ.
ये है तालाब, मच्छी तालाब.
बोला. चितोल काढा लागला.